मंडळी, आज मे 2025 भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री प्रशांतजी पडोळे यांनी गोंदिया नगर परिषदेला भेट दिली. या भेटीमध्ये मित्रांनो गोंदिया जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्री दिलीपजी बनसोड देखील उपस्थित होते. मित्रांनो, या भेटीमध्ये गोंदिया शहराच्या नागरिकांच्या अनेक समस्यांवर चर्चा करण्यात आल्या. गोंदिया शहराच्या नागरिकांच्या समस्यांना कशा प्रकारे नगर परिषदेचे कर्मचारी दुर्लक्ष करतात अशा अनेक घटकांवर ह्या भेटीमध्ये चर्चा करण्यात आल्या. तर चला सविस्तर आढावा घेऊया ह्या भेटीचा. माझ्यासोबत मी मयुरी संसुरे, आपण पाहतात MM news digital channel.
तो अतिक्रमण विभाग सांगा ना रे, काही काही बोलायचं नाही का? तिघे जण आन्सर सांग. प्रश्न विचारलो काय यार तुम्हाला का 10 वेळा रिपीट करू का? गोंदिया शहरामध्ये किती अतिक्रमण जागा आहे? अतिक्रमण आहेच नाही का गोंदियामध्ये? काहीच नाही का अतिक्रमण? रोडवर पण नाही आहे का?
सर, अतिक्रमण बद्दल का अतिक्रमण जे अतिक्रमण पे अपन टैक्स लगाते हैं, अतिक्रमण की पूरी यादी मालमत्ता कर विभाग में जितने जितने लोगों पे अतिक्रमण धारकों पे जो टैक्स लगा हुआ है तो टैक्स विभाग के तरफ पे यादी रहेगी। टाउन प्लानिंग के पास एक स्पेशल ऐसी यादी नहीं है कितनी कितनी अतिक्रमण धारक है करके।
साहेब, ते तुम्ही यादी बनवा ना, कोण कोण आहे, त्यांना पण लाभ भेटला पाहिजे ना. छोटे छोटे बिझनेसमॅन आहे, चहाचे दुकान आहे, खर्ऱ्याचे दुकान आहे, काय रस्त्यावरचे आहे, तर चांगले वाटेल का? मग तुम्ही अतिक्रमण मोहीम काढता, सगळ्याला काढता, मग त्यांचे घर कसे चालतील? त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे ना. म्हणून कुठले पट्टे असतील तर त्यांना अवेलेबल करून द्या, तिथं बिझनेस करतील. ते यादी मला पाठवा ते सगळे. ठीक आहे, चला घ्या तुम्ही घ्या.
तो गोरला चौक देखे आपने जी, वहां पे दो बड़े बड़े 5 बाई 5 के दो गड्ढे किए हुए हैं, उस पर डेली एक्सीडेंट हो रहे हैं, बच्चे गिर रहे हैं, साइकिल वाले, गाड़ियां वाले गिर रहे हैं।
राइट हैंड साइड का जो गड्ढा है ना, उसके लिए केज अपन
एक वो जो आपका मॉल के बाजू में बना हुआ है और एक वो तीसरा सामने दोनों में बना हुआ है, दोनों गड्ढों का साइज 5 बाई 5 का है।
जैन मंदिर का रास्ता हो गया। राइट हैंड साइड में वहाँ जाली लगाने के लिए अपन ऑर्डर दे चुके हैं, कल या परसों जाली वहाँ लगेंगे।
अच्छा, पर जाली पहले भी लगी हुई थी, लेकिन जाली हो जाती बैंड, फिर गड्ढा हो जाता वहां।
राइट हैंड
काय काय?
रोड बनाने का।
हाँ
पूरा जो पानी पड़ता है ना, वो
ओ विशाल भाई, ओ.
हाँ।
ऑर्डर दीजिए, कल परसों चले जाते हैं, बनाते हैं
नाही नाही, मला हे सांगा, ते गड्डे किती दिवसापासून आहेत?
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही सरकारला लेटर द्या का सिमेंटचे रोडच बंद झाले पाहिजे. अतिशय घातक असे रोड आहेत सिमेंटचे आणि वरून तुम्ही तोडून राहिला. आणि तुम्ही किती वेळा तोडाल साहेब? एक रोड किती वेळा तोडाल सांगा? एक तुम्ही म्हणता अंडरलाईन गटरसाठी तोडता, त्याच्यानंतर पाईप पाण्यासाठी तुम्ही तोडाल, आता अदानीची गॅसचं काम चालू आहे त्याच्यासाठी तुम्ही तोडाल, किती वेळा लिपापोती कराल? मला तुम्ही मागील 5 वर्षामध्ये किती वेळा एक रोड तोडलं त्याची पूर्ण जानकारी पाहिजे साहेब. किती वेळा तोडलं आणि किती वेळा बनवलं तुम्ही आणि किती खर्चा पैसा सरकारच्या आणि लोकांचा खर्च झाला, ते मला पूर्ण माहिती पाहिजे. आतापर्यंत माहिती तुमच्याकडून काहीच नाही मिळाली आणि तुमचा बिलकुल फेल्युअर प्रोजेक्ट आहे तो.
नाही सर, सर्वात बेस्ट प्रोजेक्ट गोंदिया सिटीसाठी.
कसा आहे म्हणता साहेब तुम्ही ते एवढेसे 6 इंचीची तुम्ही गटर लाईन टाकत्या, तुम्ही गॅरंटी घेता का?
सर, ते आता सर, ते डिझाईन आहे सर आणि डिझाईन परफेक्ट आहे सर.
अमरावतीमध्ये बंद झाला, अमरावतीमध्ये बंद झाला, तुम्ही कशाला फेवर घेऊन राहिले? तुम्ही बनवले का घरी ते?
नाही
तुम्ही मंजूर केल्या का?
सर, हे टेक्निकली शासन आहे सर, टेक्निकली शासन
तुम्ही मंजूर केल्या का सांगा? तुम्ही मंजूर केल्या का? तुम्ही होत्या का जेव्हा ते बनवत होते ते? फालतूच्या गोष्टी नाही करायच्या बिलकुल. तुम्हाला जेव्हा माहित नाही, अधिकार नाही, तर तुम्हाला बोलायचा अधिकार नाही त्या गोष्टीमध्ये. सरकारनं मंजूर केला, 2-3 ठिकाणी आता ते फेल्युअर आहे, पूर्ण बंद आहे ते जगा. मग तुम्ही याची गॅरंटी घ्याल का? तुम्ही ती पक्का आहे लिखित मध्ये घ्याल?
आपण सुरू करू सर. सर.
यांची लिखित मध्ये गॅरंटी घ्याल. हे योजना बंद झाली, सगळी वसुली गणवीर साहेबाकडून करू आपण. ठीक आहे साहेब, तो लिहून घ्याल.
सर, आपण चालू करूया.
चांगली बनवायची नाही, चांगली तर बनवाच लागेल, ते लोकांचे पैसे आहेत ते, पण ते त्याच्यानंतर लागणारा कॉस्ट काय त्यांना,
चालू सर. सर ते
एनर्जी किती लागणार आहे, 6 इंची मध्ये कितपर्यंत चालणार आहे, त्या पाईपाची क्वालिटी किती आहे, किती वर्ष टिकणार आहे,
सर, ते कमीत कमी 25 वर्ष तर
याच्या काही रिसर्च आहे का तुमच्याकडे? आहे का?
25 वर्ष तर टिकेल.
तुम्ही म्हणून राहिल्या, तोंडाला म्हणून राहिल्या तुम्ही लिखित मध्ये द्या ना.
लिखित आहे तर त्याच्यावरच काम होत आहे सर.
साहेब लिखितचे नाही. आता पाईपलाईन तुम्हाला सांगतो, हे जे पाईप जेवढे बनले आहेत आता परिस्थिती हे आहे का पूर्ण भारत देशामध्ये एवढी कॅपॅसिटी नाही का पाईप बनवायची. आणि जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण भारतामध्ये, भारतभरमध्ये पाईपलाईन बनली. कालच मी पुण्यावरून आलो, तिथे तुमचे जे मेन आहेत बॉस जलजीवन मिशनचे, त्यांच्याशी बोलून आलो IAS अधिकारी. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे तेवढी कॅपेबिलिटीच नाही आहे ते पाईप बनवायची, तो रबरच नाही आहे, तो रॉ मटेरियलच नाही आहे. मग त्यांनी काय केलं, जो क्वालिटी होती जलजीवन मिशनच्या पाईपची, जी क्वालिटी जे खराब आहे ते जेवढी लेंथ होती त्याची कमी केली, ते लेंथ कमी केली आणि ते डायमीटर राहते त्याचा तोही पण कमी केला त्यांनी. त्याच्या कारणानं तो पाईप पतला झाला आणि तो तुटून राहिला, क्वालिटीमध्ये घट झाली, कारण का लोड पडला ना पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये लोड पडला, पूर्ण देशामध्ये काम चालू आहे ना, त्याच्या कारणाने ते क्वालिटी कमी आहे त्याची, बिलकुल घटिया क्वालिटीचे पाईप येऊन राहिले सगळे.
कारण का लागतच जास्त. हा एक ओरिजिनल प्रश्न त्यांनी सांगितला तर का बरं हे पाईप खराब आहेत म्हणून. तसंच याचा पण आहे गटर लाईनचा, एका ठिकाणी थोडीच होऊन राहिले, पुष्कळ ठिकाणी होऊन राहिले. ते फॅक्टऱ्या बनवत नसतील, त्याला रॉ मटेरियल अवेलेबल नसेल, त्याच्यावर लोड पडत असेल तर कसं आहे? प्रत्येक ठिकाणची एक गोष्ट आहे. आता वार झाली पाकिस्तानची, झाली का नाही आपली वार? लोड कोणावर पडला? भंडाऱ्याच्या फॅक्टरीवर. का सिंगल प्रोपोलंट जो राहते प्रत्येक याच्यामध्ये, प्रत्येक बॉम्बमध्ये आहे, तो इथून देते. हे मदर फॅक्टरी आहे पुऱ्या इंडियाची. आणि ते शेल, गोळ्या, बम जेवढे बनतात ते दुसऱ्या ठिकाणी बनतात. 12 फॅक्टरी आहेत इंडियामध्ये. सप्लाय करणारा याच्यावर लोड पडून राहिला, कर्मचारी तेवढेच आहे, परमनंट कर्मचारी घेत नाही. मग काय होईल? दुसरी सोलर कंपनी आहे, ते प्रायव्हेट कंपनी आहे, त्याच्याकडे पेमेंट तर कमी देतो आपण, 3,000, 4,000, 5,000 कर्मचारी काम करून राहिले, त्याच्यावर लोड नाही पडेल का? मग क्वालिटी कशी राहणार आहे? आपल्या फॅक्टरीची क्वालिटी चांगली आहे, त्याची कमी आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, क्वालिटीकडे लक्ष द्या. तुम्ही गॅरंटी घेऊन राहिले त्याच्याकडून पक्का डिटेलमध्ये घ्या, कारवाई तुमच्यावरच करू ना, पैसे वसूल तुमच्याकडून करू.
मेरा सर पहला ही सवाल बोलना ये था कि नगर परिषद में कचरा को लेके बहुत दिक्कत है ना। नगर परिषद में कर्मचारी बरोबर काम करते हैं। आज 4 दिन हो गया, मैंने मेरे क्षेत्र में सफाई के लिए बोला तो यहाँ जा रहे सीओ साहब ने यहाँ भेजे सफाई के लिए, वहाँ भेजे है, उसके बाद में वहाँ पे भी गाड़ी लगी है, यहाँ पे भी गाड़ी लगी है। आज अगर तरीके से अगर आप जाके देखोगे हमारे क्षेत्र में तो कचरा इतना ज्यादा है, नालियां बिल्कुल साफ नहीं हो रही है। पीडब्ल्यूडी से अगर कामगार मांगो, सिर्फ 3 पीडब्ल्यूडी में कामगार है कि हम सफाई कैसे करवाएं। कामगार बरोबर काम नहीं करते। हर किसी कामगार के पास जो बुराई हमारी होती है, झगड़े हमसे होते हैं कि अगर हमने किसी कामगार की कंप्लेंट की है तो सबसे पहले झगड़ा करने तैयार हो जाते हैं। तो इसका मतलब हम क्या समझेंगे? मोनोपोली समझेंगे, क्या समझे हम लोग? हम टैक्स दे रहे हैं, आप घर से 1 रुपया टैक्स ले रहे हो कि कचरा गाड़ी के नाम पे, कचरा गाड़ी बिल्कुल नहीं आ रही है, एक पैसे कचरा गाड़ी नहीं आ रही है।
क्या कर सकते हैं?
इतनी कचरा गाड़ी यहाँ डंप पड़ी है, खराब पड़ी है, टिप्पर आ गए हैं।
दूसरा विषय ऐसा है साहब, दूसरा विषय ऐसा है कि यहाँ पर गोंदिया की कई ऐसे स्लम एरिया है और कई काफी गरीब लोग हैं जो लोग समय पे अपना इलेक्ट्रिक बिल नहीं भर पाते। तो एमएससीबी के लोगों से मेरा प्रश्न है कि वसूली करने आप जितनी कोताही से पहुंचते हैं, अभी जरा सी हवा चली, बिजली कड़की, तो उसका लाइट गोल हो जाता है, तो फिर रात को 2-2, 2:30-2:30 बजे तक के लाइट नहीं आ रहा है। आपका कोई कर्मचारी सब फोन बंद कर देते, कोई फोन अटेंड करने को तैयार नहीं है। कल रात की घटना है ये, कल रात की घटना है।
कोई भी फोन नहीं उठाता। हर एक महीने से प्रॉब्लम चालू है सर, एक महीने से।
जितनी फुर्ताई से आप लोगों के पैसे कलेक्शन करते हैं, उतनी फुर्ताई से दिए हुए कस्टमर के पैसों का आप निराकरण भी करना चाहिए।
अभी आपने सिर्फ छोटा गोंदिया एरिया का बताया, एक मिनट सुनो ना, बता रहा हूँ।
नहीं, मला
आम्बेडकर वार्ड, सिंगल टोली, भीम नगर, सावित्रीबाई फुले नगर, कुंभारे नगर, चंद्रशेखर वार्ड, ये एरिया ऐसा है कि दिन में तुम्हारी 12 बार लाइट जाती है, दिन भर में।
नाही, तसं नाही होत.
काल परसों 2 दिन हुआ है,
कुछ हुआ
ये जो बता रहे हैं तो गोंदिया के बाहर की बात बता रहे हैं, मैं दुर्गा चौक की बात बताता हूँ आपको. मार्केट है ये, कल रात को कम से कम 12-15 बार लाईट
हो, काल गेली, मान्य करा. काल आपण सर मेन लाईनच बंद होती.
याच्या आधी झालं ना सर, ते आज आपण भेटतो म्हणून कालची गोष्ट करत आहोत, याच्या आधी होता ते.
2-3 मेजर इश्यू 2 आठवड्यात झाले होते, ते आता होणार नाही म्हणून काम सुरू होतं. म्हणून 2-3 प्रॉब्लेम.
2 महीने से लाइट नागरिक
मुद्दा एवढं सांगा. हो विकास, माझं काय म्हणणं आहे, चाहे वार्ड कुठलाही राहो, छोटा गोंदिया असो, मोठा गोंदिया असो, कुठलाही असो, माझं असं म्हणणं आहे की आपलं ऑफिस मुख्यालय शहरात आणि शहरात जर अशी परिस्थिती असेल तर गाडी कोणी करायचं?
हो सर. नाही सर, आम्ही रेक्टिफाय करू 2-3 दिवसात होते प्रॉब्लेम.
एक एक मिनिट, माझं असं म्हणणं आहे, या लोकांना सभागृहात स्पष्ट सांगतो की आम्ही 2 दिवसात 3 दिवसात पूर्ण करू, कधी असं होणार नाही. एखादं नैसर्गिक काही इश्यू झाला ती गोष्ट ऍक्सेप्ट, परंतु
आणि अभी वो क्या बोल रहे हैं, सीओ का क्या एप्लीकेशन दो, वहाँ पे कार्रवाई करेंगे.
अतुल कावळे, तुम्ही कोणत्या विभागात आहात?
घरकुल सर.
हा, ह्या लोकांची आता तिथे बसा आणि नावं घ्या, इथून उठा, तिथे बसा आणि जेवढे लोक आहेत नावं, एक मिनिट, एक तुम्ही आता बसा तिथे, नावं घ्या आणि यांचे प्रॉब्लेम घ्या आणि आमच्या खासदार जाईपर्यंत तुम्ही चौकशीला जा तिथे आणि माहिती घ्या आणि नंतर माहिती द्या.
घरकुल, घरकुल. हो सर, हो.
चलो, हो गया ना अभी? आले तो काही झालं ना, चला.
येऊ आणि आंदोलन करतच राहू.
लोकांच्या समस्या, लोकांनी समस्या सांगितल्या, कधीपर्यंत त्यांचं निराकरण काढणार आणि पुढचा आढावा कधी घेणार आहे?
आम्ही एक मार्गदर्शन आणि सूचना या अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. लवकरात लवकर यांच्या समस्या, ज्या छोट्या समस्या असतील त्या 8 दिवसाच्या अंदरच ते कारवाई करून सॉल्व्ह करतील.
पण कोणत्या कोर्टातल्या असतील आणि कोणत्या दुसऱ्या समस्या असतील त्या लवकरात लवकर त्या परस्पर त्या डिपार्टमेंटला सूचना देऊन त्यांच्याशी बोलचाल करून सॉल्व्ह करण्यात येतील, हे त्यांनी आज ग्वाही दिली आहे.
पुढचा आढावा तुमचा कधी राहणार याला?
आढावा आम्ही घेतच आहोत. आमचा प्रत्येक दिवस आढावाचाच असतो, चाहे गोंदियाचा असो भंडाऱ्याचा असो. या भंडारा आणि गोंदिया क्षेत्र लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक गाव आपला आहे आणि असा स्पेसिफिक डेट कोणती नाही, कोणत्याही दिवशी आम्ही कोणताही आढावा घेऊ शकतो. लोकांच्या समस्या आहेत, मेन उद्देश आहे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे.